हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि तुम्हाला आता दाखवून देते की माझ्या घरी यंदा पण काम चालू आहे, झालेलं आहे. किचन मी काढलेलं होतं, पण हिच्या सईच्या पप्पाने मधातच एक पी ओ पीचं सेक्शन काढलं किचनमध्ये, तिथे तुम्हाला मी दाखवून देते. कसं वाटलं मला सांगा. असं केलं बा यांनी, पी ओ पी हे करून दिली. मी म्हटलं अहो किती दिवस असेच ठेवू, आता जेवणाचे भांडे पडले आहे, बाकी भांडे सगळे बाहेर काढलेले आहे. बस आता हे चिमणी एक वेळा साफ करणार आला की मग पूर्ण भांडे लावून देते फटाफट फटाफट. पण हे हा सेक्शन कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. असा दिसत आहे, त्यांनी असा लावून दिलं बा मला. आता मी म्हटलं मी तर माझ्या एक तर की नाही हाताखाली कोणी आहे नाही करणार, काय कोणती बाई सांगू काय सांगू, कारण मला एवढे कामं पडले आहे माझे व्हिडिओचे की विचारूच नका. चला करा, तिला ट्युशनलाही सोडून देतो. तर चार वाजता सर, एक मिनिट बाजूला. तर आजचा जो व्लॉग राहणार आहे तो आहे, आम्हाला एका ठिकाणी सत्काराला बोलवलेला आहे आणि व्लॉग माझ्यासाठी खूप विशेष आहे हा, कारण आमच्या अमरावतीत चालू आहे यूथ फेस्टिवल, युवा महोत्सव, आणि तिथे आम्हाला सत्कारासाठी बोलवलं. खूप छान वाटत आहे, कारण तुम्हाला मी सांगते, मी यूथ फेस्टिवलला होती एक दोनमध्ये बहुतेक, हो दोन हजार बारावी बारावी ए हां एक दोनमध्येच होती वाटते मी. दोन हजार एक दोनमध्ये मी होती यूथ फेस्टिवलला आणि होतं यवतमाळला यूथ फेस्टिवल, आणि माझा डान्स लागला होता रात्री तीन वाजता. विचार करा, सजून धजून आम्ही तयार होतो, तर तीन वाजता लागला. आणि त्यानंतर आमचे जे कोरिओग्राफर होते उदय दु चव्हाण सर, ते एकदम स्टेजच्या मागे आले. आम्ही जिथून उतरलो स्टेजवर डान्स करून, आणि खूप आनंदात होते. म्हणे रश्मी रश्मी. मी म्हटलं काय सर? तर म्हणे तुला म्हणे कलर कोटसाठी तुझं नाव गेलेलं आहे. मला खूपच आनंद झाला, म्हटलं चला यार कलर कोट तर भेटेल. पण नशीब एवढं माझं खराब होतं त्यावेळेस, आता नाही, आता नाही, आता मी म्हणतही नाही, जरी नशीब कसंही असो पण माझं नशीब चांगलंच आहे, मी चांगली आहे, सगळे चांगले आहे. तर त्यावेळेस तर मला कलर कोट भेटला नाही, पण आज मला जे भेटणार आहे ते त्याच्याहीपेक्षा मोठं आहे. कारण आज मला यूथ फेस्टिवलच्या तिथे कॉलेजचे सगळे जिल्ह्यातले सगळेजणं राहणार आहे आणि तिथे डान्सेस होणार आहे, नाटक होणार आहे, खूप काही ॲक्टिव्हिटीज होणार आहे, पण तिथे आमचा आज सत्कार होणार आहे. तर खूप आनंदाचा दिवस आहे आज माझ्यासाठी. तर चला तुम्हाला मी तो व्हिडिओ ब्लॉग तो दाखवते, तर पूर्ण ब्लॉग बघा. तर चला आता आम्ही निघालो एका ठिकाणी. आता कुठे निघालो कुठे नाही सांगू, सोबत आहे घरी जाण्यासाठी म्हणजे हिरोईन, ते हिरोईन, हा हिरो पाहिलाच आहे.
आमची ते दिवाळीचे काम साफसफाई काढले, साफसफाईत आम्ही चाललो मटकून थटकून, आल्यावर अजून बुरसवा. हा, तर आम्ही आलो आहो के एल कॉलेजच्या गेट जवळ. आ, तुम्हाला माहित आहे अमरावतीत अ, अमरावतीत युथ फेस्टिवल चालू आहे आणि तिथे आम्हाला सत्कारासाठी बोलवलं आहे. मी आहे, विपिन आहे, तन्वी आणि वैभवी अ, आम्हाला तर अ, बघू आता काय होणार आहे. चला.
महाविद्यालयामध्ये या युवा महोत्सवाचं आयोजन होऊ घातलेलं आहे. युवा महोत्सवाचा हा दुसरा दिवस आणि ते की त्यांनी मंचावर यावं. निखिलेश दादाला विनंती करते की निवड समिती अध्यक्ष म्हणून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती Rashmi Sonone यांनी सुद्धा मंचावर यावं. गाऊनवाली बाई
कोणाची वारा? हे काय?
गा
हा, अबे आपल्या.
स्त्रियांनाच कळतं असं मला वाटतं. आणि गाऊनवाली बाई म्हणून ज्या प्रसिद्ध आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं आपल्या विद्यापीठाचं नाव ज्या रोशन करत आहे, त्याचा प्रचार करत आहे, अशा गाऊनवाल्या बाई म्हणून मी त्यांचं नाव सारंग सोनोने आणि Rashmi Sonone म्हणजे यांचं मी खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करते. आणि आमच्या महाविद्यालयासाठी ही सुवर्ण संधी आहे की त्यांचा सत्कार म्हणजे त्यांचं स्वागत आम्हाला करायला मिळत आहे. आणि त्यासाठी अमरावती विद्यापीठाचे जे अध्यक्ष आहेत निवड समितीचे निखिलेश दादा भाऊ, तर यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते. आणि विकी केलेला आहे आणि गाऊनवाली बाई म्हणून त्यांची प्रसिद्ध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांचं इथे हार्दिक हार्दिक स्वागत आमचे प्राचार्य करत आहे. त्यांचे मिस्टर जे आहेत सारंग सोनोने, यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्री आणि यशस्वी स्त्रीच्या मागे यशस्वी पुरुष अत्यंत आवश्यक आहे आणि अशी ही जोडी हे दाम्पत्य आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी मनपूर्वक त्यांचं या ठिकाणी स्वागत करते. आम्हाला अत्यंत आनंद होत आहे, विद्यापीठाची मंडळी आमच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहे.
तन्वी काकड, वैभवी माकोडे यांना मी मंचावर आमंत्रित करते आणि संपूर्ण मंचाला विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत सत्कार करावा. Bhagdiya sir, physical director Gajendra Raghuvanshi sir, Yuva Mahotsav समन्वयक राय सर आणि सांस्कृतिक समितीमध्ये रचना मॅडम, तसेच विद्यापीठाचे प्रतिनिधी आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्या सर्वांना विनंती की त्यांचं स्वागत सत्कार करावा.
पाहिल्या जातात. त्याच्यामुळे ह्या लोकांचा संदर्भ घेऊन तुम्ही पण आयुष्यात असं काहीतरी करावं आणि तुम्हाला एक एन्करेजमेंट मिळावी, त्यासाठी या सर्व लोकांना इथे आपण बोलवले आहोत. कारण की at the end of the day आपल्या युवा महोत्सवाचंही तेच ब्रीद आहे की आपल्या इथला कलाकार हा गल्लीतून दिल्लीपर्यंत पोहोचवणे हा सरतेशेवटी.
सर यांचा खरोखर मनापासून खूप आभार मानतो आणि निखिलेश सरांसाठी एकदा मनापासून तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. तू मला असं वाटतं खूप सुस्त बसलेलं आहे, पण कारण की ते ते पण एक खूप कलाकार आहे, ते कलाकारची जाण आहे त्यांना आणि म्हणूनच त्यांनी आम्हाला हा मंच उपलब्ध करून दिलेला आहे. मला तरी असं वाटतं की त्या टाळ्या इथून तर तुमच्या घरापर्यंत गेल्या पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवा. ये बा खरोखर निखिलेश दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला जो इतका मान आणि सन्मान दिला आणि अध्यक्ष पदामध्ये जितकेही सर लोक आहेत, प्र प्रत्येकाचे नाव घेणं ठीक नाही, म्हणजे मला माहीत पण नाही पूर्ण, पण तरी पण मी त्यांचा आभार मानतो की आम्हाला तुम्ही मंचावर देऊन इतका मान सन्मान दिला. आणि हे ट्रॉफी म्हणजे हे आमची एक सन्मानची एक पोचपावती आहे, कारण की ह्यासाठी तुम्ही सगळे विद्यार्थी ज्या वर्षभर मेहनत करता कॉलेजमध्ये फेस्टिवलसाठी, आणि हे फेस्टिवल केव्हा आहे ते त्या त्यासाठी तुम्ही एक पंधरा.
सगळ्यांना मनापासून धन्यवाद. दादा, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद. सर्वांना खूप खूप धन्यवाद. आज इथे आल्यावर मला माझ्या युथ फेस्टिवलची आठवण आली. दोन हजार दोन हजार एक एक दोनमध्ये मी यवतमाळला होती. चार वाजता माझा परफॉर्मन्स लागला होता सर. आणि आम्हाला जे ज्यांनी डान्स शिकवला होता उदय उदय चव्हाण सर, तर ते एकदम स्टेजच्या मागे धावत आले होते. मग म्हणाले की रश्मी रश्मी तुझं म्हणे कलर कोडसाठी नाव गेलेलं आहे. तर मला खूपच आनंद झाला होता की आता आपल्याला कलर कोड लागेल, मग मग असं असं तसं. पण ते तसं काहीच नाही झालं. मग म्हणे की बा हा इव्हेंटच कॅन्सल झाला. म्हटलं हॅट तिच्या आता ना त्याचे मार्क भेटले ना कलर कोड भेटला. पण आज हे हे जे भेटलं मला आज या युथ फेस्टिवलमध्ये, ते कलर कोडपेक्षाही माझ्यासाठी खूप मोठं आहे. आणि सगळ्यांचं तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि कला ही कला असते, कोणी एकमेक एकमेकाची कला ही चोरू शकत नाही. आणि हे माझ्या कलेमुळेच भेटलं. लहानपणापासून खूप आवड होती, पण आता माझ्या नवऱ्यामुळे आणि सोशल मीडियामुळे मी इथपर्यंत आली. आणि लवकरच तुम्हाला एक छान न्यूज भेटणार आहे. तर माझे जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघता तुम्हाला माहीतच पडेल. तर खूप खूप धन्यवाद, मला खूप खूप आनंद होत आहे. Thank you.
वर्ष झाले समजा, तर सर तुमच्यामुळे आम्हाला आजचा हा दिवस बघायला मिळाला.
की वैभवी असं असं आहे आणि मग मी ऐकून एकदम एक्सायटेड झालेले, कारण माझं एक
जिन जिन महाविद्यालय की एकांकिका रह गई है वो मातोश्री विमलाबाई देशमुख सभागार में जाकर के अपनी एंट्री करा लें। चार बजे के बाद एकांकिका की कोई एंट्री नहीं ली जाएगी। अभी दस एकांकिका बाकी है और कोई महाविद्यालय वहां जा नहीं रहा है, सब लोग रात का इंतजार कर रहे हैं। चार बजे के बाद कोई एंट्री नहीं ली जाएगी। चार बजे के बाद अब एकांकिका।
नंतर तिथून आमचा सत्कार झाल्यावर, आमचं दोन दोन शब्द झाल्यावर आम्ही तिथून निघालो. सगळ्यांनी ओळखलं होतं, सगळ्यांना फोटोज वगैरे काढायचे होते, तरी पुष्कळजणं बघत होते <laughs> आणि मला खूप छान वाटत होतं. कसं आहे, आम्ही जे करतो ते सहसा कसं आहे, लोकांना एकदम एक्सेप्ट नाही होत. आणि आज म्हणजे याचा खूप काय म्हणते त्याला, एक असा खूप आनंद होता की बा आम्हाला एका शैक्षणिक क्षेत्रात बोलवलं होतं. जसं यूथ फेस्टिवल, तिथं तुम्हाला माहिती आहे सगळे कॉलेजेसचे लोकं असतात, मुलं मुली असतात आणि तिथे स्टाफ असतो, लेक्चरर्स असतात. त्यांनी पण कौतुक केलं तर खूप छान वाटलं ना. आणि मुलींनी पण खूप फोटो काढले, खूप आवडलं. त्यानंतर तिथे प्राचार्य के एल कॉलेजचे भांगडिया सर होते आणि सगळेजण होते तिथे. सगळ्यांनी पण खूप कौतुक केलं. विशेष म्हणजे माझे जे हसबंड आहे सारंग सोनवणे, ते गणेशदास राठी विद्यालयाचेच आहे. आणि मी माझं शिक्षण हे जे आहे प्रायमरी हे क प्रगती प्राथमिक शाळेत झालं, एक गव्हर्मेंट स्कूलमध्ये. त्याच्यानंतर होलीक्रॉस हायस्कूल शिक्षण हे माझं होलीक्रॉस मराठी हायस्कूलमध्ये झालं. त्याच्यानंतर मी मग कॉलेज हे महिला महाविद्यालय केलं ग्रॅज्युएशनपर्यंत. त्याच्यानंतर मी डिटेक्सचा कोर्स केला, तो के एल कॉलेजमध्येच केला होता. आणि विपिन पण गणेशदास राठीचाच बहुतेक स्टुडंट आहे. तर त्या सरांना, भांगडिया सर आहेत हे बसलेले प्राचार्य, त्यांना खूप अभिमान वाटत होता की बा आपले स्टुडंट आज ह्या स्तरावर आहे. आणि आमच्या स्टेजवर निखिलेश दादा नलोडे यांनी खूप कौतुक केलं की बा एका आज आम्हाला खरंच वाटलं की एक कलाकार दुसऱ्या कलाकाराची किती इज्जत करतो. नाहीतरी आता तर खूप कॉम्पिटिशन झालेले आहे, विनाकारणच म्हणजे सांगू नाही शकत. पण आपण कलाकार जर एकमेकांची इज्जत केली तर खूप काही आपण करू शकतो. आणि आज आमच्या अमरावतीमध्ये एवढे एवढे क्रिएटर्स आहे की तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि एकशे एक आहे, कोणी कुठल्या याच्यात कमी नाही. सगळेजण आपापल्या कंटेंटमध्ये एकदम उंच उंच पातळीवर आहे. जे मी करू शकते ते करू नाही शकत, जे ते करू शकते मी क असंच आहे. पण प्रत्येकमध्ये काही ना काही क्वालिटी आहे. सगळेजणं सगळे करण्याचा प्रयत्न करतात आणि खूप छान वाटते. विपिन, तन्वी, वैभवी, मी आणि त्यांनी पण सांगितलं होतं की आम्ही खूप जणांना बोलवलं आहे म्हणे, जे रील स्टार आहे विदर्भातले म्हणजे क्रिएटर्स, त्यांचा सत्कार करायसाठी, कारण तो एक कलाकारासाठीच मंच होता आणि आम्हाला बोलून त्यांनी सत्कार केला. खूप खूप धन्यवाद निखिलेश दादा आणि सर्वांचा. आणि आणि खूप जुन्या आठवणी निघाल्या तिथे. आणि काय सांगू तुम्हाला, आम्हाला चहा वगैरे दिला, एक रिस्पेक्ट दिली आणि खूप मला एकदम माझे के एल कॉलेजचे दिवस आठवले डिटेक्सचे, की बा आपण एक स्टुडंट होतो तेव्हा आपण किती घाबरायचो बा आज सरांना या ऑफिसमध्ये तर आपण सहसा जातच नाही, पण आज आम्ही ऑफिसमध्ये बसून त्यांनी आम्हाला पाणी चहा दिला. आम्हाला खूप छान वाटत होतं आणि एक रिस्पेक्ट मिळाला आम्हाला या सोशल मीडियामुळे. खूप खूप धन्यवाद. सोशल मीडियामुळे वाईटच होते असं नाही की वाईटच घेता येते असं नाही आहे. सोशल मीडिया जर तुम्ही चांगला यूज करत असाल तर तुम्ही सगळं काही करू शकता, फेम, पैसा, आणि हे आम्ही करून दाखवलेलं आहे आणि तुम्ही पण करू शकता. फक्त कसं आहे, तिथे सगळेजण विचारतात की ताई कसं करायचं, पण तुम्हाला एक सांगते मी की तुम्ही कंटिन्यू राहा, रोज डेली व्हिडिओज अपलोड करा. खूप जण माझ्याजवळ येतात, मी सगळ्यांना सांगते, ते काय करतात मग काही दिवस अपलोड करतात, मग ते थकून जातात. अरे ताई व्ह्यूजच नाही येत आहे, बघतच नाही येत आहे, बघतच नाही बा आमचे कोणी व्हिडिओ, असं तसं तसं. अरे अरे म्हटलं बाबांनो, मलाच दोन वर्ष लागले यायला आणि मला टिकटॉकवरही दोन वर्ष लागले, इथे इंस्टाग्रामवरही दोन वर्ष लागले आणि त्यानंतर मला यूट्यूबवरही दोन वर्ष लागले. मी सगळ्यांना सांगते आणि सगळे जे इथं आम्ही होतो विपिन वगैरे सगळ्यांना खूप दिवस लागले ह्या पातळीवर यायसाठी. मी दोन हजार सतरापासून व्हिडिओ बनवत आहे. तर आज मला यूथ फेस्टिवलमध्ये माझा सत्कार झाला, मला खूप भारी वाटलं. एक काळ होता जेव्हा मला कलर कोड सांगितला होता किंवा कलर कोड लागला आहे, पण तो भेटला नाही. पण आज कलर कोडपेक्षाही मला खूप काही मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद निखिलेश दादा ज्यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि त्यांची टीम, त्यानंतर सगळे लेक्चरर्स वगैरे यांनी पण आमच्याशी फोटो काढले. खूप छान वाटलं आणि नंतर निघालो आम्ही घरी.
तर चला, आत्ताच आम्ही आलो के एल कॉलेजमधून, युथ फेस्टिवलमधून आणि आता मी चालली गुरुला घ्यायसाठी आणि नंतर बाकीचं काय बोलायचं आहे मी ते बोलेन तुमच्यासोबत.
तर असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.